नमस्कार मंडळी, मी kokani_vloger स्वागत करते माझ्या मिनी व्लॉगात. तर मंडळी, आज तयारी वगैरे केलं आणि आज आमच्या कॉलेजला freshers party. तर फ्रेशर पार्टीची कशी तयारी चालू आहे आणि कशी फ्रेशर पार्टी होतली ती बघूसाठी जाऊचा. तर जाऊया कणकवली कॉलेज कणकवली. तर मंडळींनो, कोणत्याही कामाची सुरुवात देवीचा आशीर्वाद घेऊन केली जातात. तर आम्ही सुद्धा आमच्या कार्यक्रमाची सुरुवात देवाचा आशीर्वाद घेऊन केले. त्यांचा स्वागत सत्कार सगळ्यांचं झालं. तर नंतर मुख्य कार्यक्रमाक सुरुवात झाली. तर मुख्य कार्यक्रम कसलो, फ्रेशर्सचा स्वागत आणि त्यांची ओळख करून घेवचो मुख्य कार्यक्रम. फ्रेशर्स म्हणजे काय, तर नवीन जे 13वी जे विद्यार्थी इले असतात तर त्यांचं आम्ही 14वी आणि 15वीवाले स्वागत करतो. तर त्यांचे बऱ्यापैकी ते मस्तपैकी आपले इंट्रोडक्शन देत होते, भारी वाटत होता. त्यांका जरा भीती वाटत होती. आम्ही सुद्धा 13वी जात असं आमका सुद्धा भीती वाटत होती, तरी पण ते दिलखुलास होऊन सगळा मांडत होते, तर जरा बरा वाटला. तर त्याच्यानंतर आमचे झाले कार्यक्रमाक सुरुवात, 7-8 डान्स होते. तर मस्तपैकी डान्स करूक सुरुवात केल्याने आणि कोकणातल्यांका डान्स आणि सगळे कला एकदम अवगतच असतात, तर ते लगेच भारी भारीतले डान्स करूक चालू केल्याने. मी सुद्धा खाली बसलेलो आहे, तर जरा वाईट जरा शायनिंग मारून घ्या. मित्राचा चष्मा घेतलाय आणि जरा चष्मा लावून बघलाय. तर त्याच्यानंतर पुढचा डान्स बघितलाय, तर 13वीच्याच विद्यार्थ्यांनी डान्स केल्याने होतो. तर त्याच्यानंतर आपली वेळ झालेली आहे खावची आणि आमच्याकडे स्पेशल खाना होता बिर्याणी. तर आमचा आर्यन त्याच्याच मामान बनवलेला बिर्याणी एकदम भारी झालेली. तर चिकन बिर्याणी आणि व्हेज बिर्याणी. आमचा बाबा आपलं श्रावण असल्यामुळे आम्ही घेतला व्हेज बिर्याणी, पण नॉनव्हेजवर माझे मित्र एकदम तुटान पडलेले. ते बघूच शकता, ते TY वाले आहेत. तर हकडचे सगळेच म्हणजे हे माझे मित्र. तर तुमका काल गँग दाखवलंय, तर कसले बकनान खातात ते बघू शकतात, एकदम भारी, एकदम बाणे वगैरे. परत ऋषिकेश, परत विशाल, ओंकार यांका बिर्याणी म्हणजे त्यांचो जीव की प्राण. आणि बिर्याणी खाऊ ह्यो हाडा सुद्धा दाखवता बघा, हेका ताण लागलेली वाय. तर त्याच्यानंतर जरा बाहेर येऊन बघले तर ह्यो आमचो साईज कॅमेरामन पोरींचे फोटो काढी होतो. तर त्याच्यानंतर आमचो युट्यूबर, फेमस युट्यूबर सिंधुदुर्ग दर्शन अमोल सुद्धा फोटो काढी होतो. तर त्याच्यानंतर एक भारीतलो गेम काढलेला, तर फनी गेम्स असतात, ते फनी गेम्स चालू झालेले. एक पोरग्याक सांगलेलं बिस्किट, त्याच्यानंतर नाकान फुगो फोडचो, असे भारी भारीतले. आणि आमच्या वर्गातलो गणो सशासारखे उडयो घाली होतो, त्याका टास्क केल्लो तो परफॉर्म करीत होतो. आणि सगळ्यात कार्यक्रमाचं आकर्षण म्हणजे ह्यो आमचो नेहाल कोथंबिरे, एकदम कुल हलून हलून सगळा आंग हलून नाचवतो. आणि त्याच्यानंतर त्यांका नंतर विनर डिक्लेअर झालो. त्या इंट्रोडक्शनची विनर ही झालेली पोरगी आणि पोरगो. तर त्यांनी सुद्धा मस्त केल्याने होतं, त्याच्यामुळे विनर सगळ्यांनीच भारी केल्याने होता, परंतु यांनी त्याच्यात बेस्ट केल्यामुळे त्यांका भेटला. जसा जसा डान्स करीत होते पोरी तसे तसे हकडे पोरांच्या पाठी अंगात येत होता. आमची गँग नुसती धुरलोच करीत होती, नुसते उठान उठान नाचत होते. स्टेजवरचे नाचायचे ना एवढ्या जोरात नाचत होते. तर बघू शकता कसली मजा चालू आहे.
नाचा नाचा नुसता धिमशान केले नव्हता. स्टेजवरची कमीच नाचली असती, अकडचे आमचे पाठचेच लय नाचले असती. आम्ही सुद्धा त्याच्यात मजा केलं. तर एकच दिवस असता अशी आमची मजा. तर असं जोरदार नाचान बिचान धिमशान करून चाललंय घरात. तर मंडळी, तुमची अशी कधी फ्रेशर पार्टी झाली आहे काय आणि तुम्ही अशी मजा केली आहेस की नाही, कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलचे माझे ब्लॉग आवडत असतील तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांबरोबर मी करते मजा, तोपर्यंत भेटाय पुढच्या ब्लॉगमध्ये.